नाशिकमध्ये अभिनेता सयाजी शिंदे यांनी वृक्षतोड विरोधात तीव्र भूमिका मांडली आहे. सरकारवर टीका करत ते म्हणाले, झाडांवर कोणी हात घातला तर आम्ही शांत बसणार नाही. झाडे आमचे आईबाप आहेत. जगातला खरा सेलिब्रिटी म्हणजे झाडच आहे. ते पुढे म्हणाले, दोनशे वीस कोटींच्या टेंडरच्या नावाखाली हरित पट्ट्याची हानी केली जात आहे आणि नाशिककरांच्या लढ्यामध्ये तेही नेहमी त्यांना साथ देणार आहेत.
नाही, मला जो इथं नाशिककरांच्या पर्यावरण प्रेमींना सपोर्ट करण्यासाठी मी इथं आलेलो आहे. मी गेली दहा वर्षापासून येतोय. इथलं उद्यान विभाग इथला उद्यान विभाग किती फालतू वागला हे मला दहा वर्षापूर्वीच माहिती आहे. दोन हजार सोळाला आम्ही इथं इतकं काम केलं नाशिकमध्ये आणि अचानक पाच हजार मुलांना बेलाचा जा रोपं देऊन आम्ही मिरवणूक काढणार होतो. इथं त्र्यंबकेश्वरला बेल बाहेर आणला जातो, बेलाची झाडं वाढली पाहिजेत म्हणून करत असताना अचानक माझा प्रोग्राम कॅन्सल केला होता. मला ते दुःख अजून मला माहिती आहे की इथं कसं वागलं जातं, उद्यान विभागामध्ये कार कर्मचारी कसं काम करतात, झाडं रोपं कशी आणली जातात, फॉरेस्ट डिपार्टमेंट कसं रोपं आणतं, नर्सरी का चांगली करत नाही, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आहे. पण आता जरा जास्तच झालं म्हणून मला लोकांसोबत यावं लागलंय की बाबा इथलं एकही झाड तुटता कामा नये आणि हिडन अजेंडा तुम्ही राबवू नका. शासनाला विनंती आहे, तुम्ही शासन म्हणजे आपलीच माणसं आहेत ना, आपल्याच माणसाने आपल्यालाच फसवलं तर त्याला आपली माणसं म्हणायची का? तर अशी वेळ आली तर आम्ही विरोधात जाणार, आम्ही इथले काही झाड तुटू देणार नाही. नाशिककरांच्या सगळ्या पर्यावरण प्रेमींच्या बाजूने आम्ही आहोत. सह्याद्री देवराईतले आमच्या चाळीस देवराई आहेत, महाराष्ट्रात सगळीकडून आहेत, आमच्या सगळ्यांच्या वतीनं सपोर्ट आहे. कुठेही झाड तुटत असलं तर तुम्ही सगळ्यांनी सावध व्हा, त्याचा प्रश्न विचारा, झाड तुटू द्यायचं नाही. आपले झाड म्हणजे आपले आईबाप आहे. आमच्या आईबापांवर जर तुम्ही हल्ला केला तर आम्ही मुलं एवढी काही बुळगी नाहीत, आम्ही काही एवढे हे नाही की तुम्हाला जगू देणार, आम्ही तुम्हाला जगू देणार नाही. त्यामुळं मा साधुग्रामसाठी झाडं तुटता कामा नये. साधू आले गेले गेले आम्हाला काही फरक पडत नाही, पण झाडं आली गेली तर आम्हाला खूप फरक पडतो, हेच मला.